त्याला आत घे रे. पहचान इनमें से कौन है?
ये और ये.
बाहेर काढ रे ना.
साहेब
अहो पण
हे चल बाहेर आहे, चल बाहेर आहे, नाटक नको, बाहेर आहे. पाटील, ह्या तंबीची जबानी घ्या.
हो साहेब.
हे चले,
हाँ.
बस इकडे बस. त्याला आत घेऊन जा, आत बसव त्याला. काय रे, इंजिनिअरिंगला शिकणारा मुलगा तू, हा, आणि असले धंदे करतो?
चुकलं साहेब माझं.
चुकलं? फक्त चुकलं असं म्हटलं काय झालं? काय काय झालं काय होतं? त्या माणसाची काय भांडण?
नाही साहेब, भांडण वगैरे काही नाही.
मग काय बाचाबाची?
हो, भयंकर आकडू होता तो.
अरे आकडू होता म्हणून असं करायचं काय?
हा, नाही साहेब, केलं नाही, झालं.
झालं? बापाला शिकवतो काय?
नाही.
हा, अरे साल्या, तुझा प्लान असणार, तुमच्या लोकांचा वॉच असणार.
नाही हो नाही साहेब, तेव्हा मला एकदम तसं वाटलं आणि मी केलं.
तुझा तो दोस्त?
नाही साहेब, त्याचा ह्याच्यात काहीच हात नाहीये. अहो काय झालं ते त्याला नीट कळलंच नाही.
कळलंच नाही. पाटील, ह्या याचा कबुली जबाब लिहून ठेवा.
हो हो साहेब.
हम्म, सॉलिड अडकवला तुझ्या मित्रांनो तुला. त्याचा साथीदार असल्याचा आरोप आहे तुझ्यावर.
नाही साहेब, मी म्हणालो त्याला हे बरोबर नाही.
म्हणाला कधी?
हा, गाडीत बसल्यावर.
काय रे, मग त्याला आधी काय नाही थांबवलंस?
नाही साहेब, मला कळलंच नाही होते.
अच्छा, म्हणजे जेव्हा त्यानं गुन्हा केला तेव्हा तू तिथे हजर नव्हतास.
हा हा साहेब, त्यांनी ते जस्ट केलं आणि मग मी तिकडे आत गेलो.
हे फेकू नको रे.
नाही साहेब,
तू त्याच्या बरोबर होतास आणि तूही त्याला सामील आहेस.
नाही नाही साहेब, तसं काय नाही. साहेब मी काय म्हणतो, काय द्यायचं असेल तर बोला ना. हा ओ साहेब, नाही साहेब, साहेब साहेब नाही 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 साहेब, नाही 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 साहेब, तसं काही नाही.
तुझ्या भाडव्या, हा काय घेणारा वाटतो तुला मी? हा काय काय मला काय विचारतो तू?
तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. मला म्हणायचं होतं काय दंड बिंड असेल तर घ्या आणि मोकळा करा ना आम्हाला.
दंड? थांब, कायद्यानेच ठासतो तुझी.
नाही हो साहेब, साहेब तसं साहेब तुम्ही माझा साहेब नाही हो तस, अहो ऐकून तर.
हे पाटील, काय चाललं का तुमचं? किती वेळ? अरे झालं का रे लिहून?
हो साहेब.
मग सही घे ना त्याची. हे सही कर.
हो हो.
हे इंजिनियर, वाचून पाहिलं का?
नाही.
का लिहिता वाचता येत नाही? हे दाखव, वाचून दाखव.
मी अभिजीत पिता विष्णू वैद्य, वय बावीस, राहणार लाडसावंगी, व्यवसाय तृतीय वर्ष इंजिनिअरिंग, प्रेरणानगर लिहून देतो की एकवीस जुलै दोन हजार पाच रोजी सकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान Devanur petrol
ए Devanar Devanar
sorry sir, Devanar petrol पंपावर माझ्या हातून पंपावरील कर्मचारी पांडुरंग रावजी कुटे याची गुप्ती भोसकून हत्या झाली आहे.
काय? मी हत्या केली?
तेच तर लिहिलंय.
मी खून केला?
नाही, मी केला. <laughs> ए तू काय दात दाखवतो रे? ले पुढे लिह. आणि या कृत्यास माझा मित्र, काय त्या हिरोचं नाव काय रे?
नाही साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय.
अरे नाव सांग, नाव सांग लवकर, चल.
हर्षवर्धन घोडके.
हा, हर्षवर्धन घोडके ही सहभागी आहे. ली.
नाही साहेब, आम्ही काही केलेलं नाहीये.
हे जे काय सांगायचं ते कोर्टात जाऊन सांगायचं.
अहो पण तुम्ही आधी ऐकून तर घ्या.
शिंदे, या दोघांना मॅजिस्ट्रेटकडे घेऊन जा, पोलीस कस्टडी मागून घ्या.
अहो पण साहेब, तुमचा काहीतरी गैरसमज होतो.
हे साटम, अरे चहा काय तुझा बाप पडणार का मला?
साहेब तुम्ही ऐकून तर घ्या माझं, मी काय म्हणतोय ते.
काय ना सकाळी सकाळी पनवती लागली.
साहेब साहेब तुमचा काहीतरी गैरसमज होतोय साहेब. अप अप हे हे मी सीडी बद्दल सांगितलं होतं साहेब, असं काही झालेलं नाहीये, आम्ही काही केलेलं नाहीये साहेब. साहेब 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 आम्ही खरंच काही केलं नाहीये हो.
लवकर.
हा हॅलो पार्थ. अरे नाही, इकडे जरा एक लफडं झालंय. हा पोलिसांनी धरलं यार आम्हाला खुनाच्या आरोपाखाली. अरे नाही, अरे बाबा घरी काय सांगू, अरे तिकडं अण्णा गाडतील मला. नाही नाही, हे बघ इकडे मुंबईत कुणी नाही ना आपल्या ओळखीचं, म्हणून तर यार. हे बघ मी काय म्हणतो, तुझं जर इथं कुठे कॉन्टॅक्ट असेल ना तर. हा हॅलो, हा
काय झालं हर्षा?
कट केलाय साल्यानी फोन.
मी सांगतो तुला हर्षा, तुझ्या बाबांना फोन लाव रे.
हा, आणि पाहुण्यांची गाडी घेऊन मुंबईला कुठे गेला होता असं त्यांनी विचारल्यावर काय सांगू काय त्यांना?
चालतंय यार.
अरे काय चालतं यार, आपल्याला इकडे अटक झाली कळलं ना तर तिकडे त्यांचं डिपॉझिट जप्त होईल, मारतील माझी अन्न. हे काय करतो तू? हे कुणाला लावतो फोन आता?
आईला.
अरे
हे बघ हर्षा, आपण खून केला असताना तरी तो पचवण्याची ताकद आहे तुझ्या वडिलांची, पण तू घाबरतोयस.
अरे
इथे आपण निरपराध आहोत तरी वाचवण्याची ताकद नाही आहे माझ्या आईची, पण तरी मी फोन करतोय.
नाही रे.
हॅलो.
हॅलो आई, अभि बोलतोय.
अरे बाबा अभि, कुठे आहेस तू? सुट्टीत घरी यायला सांगितलं तर अभ्यासाचं कारण सांगितलंस, पण परवा मुलांच्या मुलांना सगळं हॉस्टेल पालतं घातलं, तुझा पत्ता नाही.
आई ऐक ग जरा.
हे बघ, तुला तिथलं जेवण आवडत नाही ना, म्हणून मी शेंगदाण्याची, जवसाची, तिळाची चटणी, लोणचं, धपाटे, शंकरपाळे.
अगं आई, अगं आई, मी इथे अडचणीत सापडलोय ग.
काय झालं बाबा?
शांतपणे ऐकशील जरा?
सांग आता पटकन.
मुंबई पोलिसांनी खुनाचा आरोप केला आमच्यावर.
काय? मुंबई पोलिसांनी?
पण त्यांचं प्रेरणेत काय काम?
प्रेरणेत नाही ग, मुंबईतच मुंबई पोलिसांनी अडकवलंय आम्हाला.
अरे देवा, म्हणजे तू मुंबईतून बोलतोयस अभि? हा, आता मुंबईत अभ्यासाला गेलतो म्हणून सांगू नकोस.
आई विश्वास ठेव ग आमच्यावर, आम्ही साधी मारामारी सुद्धा केली नाही.
हे अभि, अभि अरे बाबा,
पण आमची गाडी पेट्रोल पंपावर लोकांना दिसली म्हणून त्यांनी
हा बोल.
त्यांनी आमच्यावर आरोप केलाय.
आता गाडी कुणाची?
हर्षाची.
अरे सोनिया, आपली हैसियत पाहून गुन्हा करावा.
आई तुझी शपथ घेऊन सांगतो ग, आम्ही काही केलेलं नाहीये.
अरे देवा, काय करून ठेवलंस रे आई जगदंबे. मुंबईला कशाला गेलास तू?
आई आता रडारडी करण्यापेक्षा ना एखादा चांगला वकील शोध.
आता कुठे शोधू मी वकील? नाही तो जीवाला घर. अरे अभि आहे ना, चांगला वकील आहे ना.
कोण?
अरे किशा मामा रे तुझा शेकट्याचा.
मामा?
अरे किशा मामा, किशा मामा, कालिंदी मावशीचा केशव म्हणजे माझा मावस भाऊ आणि तुझा मावस मामा.
हा हा.
अरे काय भांडतो काय भांडतो केशव, पॉइंट सोडतच नाही. आपल्या निर्मलाच्या लग्नात बघायचं होतंस तू अभि, बोला चालीतच भांडण झुंपली. निर्मलाच्या सासूच्या सगळे एकीकडे आणि हा एकीकडे. तिचं लग्न मोडलं म्हणा, पण ह्यानं पॉइंट सोडला नाही.
आणखी दुसरं कोणी?
अरे हाच पुरून उरल. इकडे शेतकरी संघटना बिंघटना, दगडनं माती, उगाच लष्कराच्या भाकऱ्या भासतो.
अगं आई.
शकुताईचं काम म्हटल्यावर आनंदाने येईल. मी सांगते त्याला, पाठवते. हा पाठवतेच रे, ठेवते रे. हा.
हॅलो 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 आई.
काय झालं? कुणी येतंय?
ॲडव्होकेट केशव कुंथलगिरीकर.